मित्रांनो, S R K C S C G R आणि Seti या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा सर स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण शासनाचे नवनवीन जी आर तसेच इतर काही योजनांची वेळोवेळी अपडेट आणि शेतीविषयक योजनांची माहिती घेत असतो. मित्रांनो, आज देखील आपण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहते. मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगामासाठी या ठिकाणी पीक विमा भरण्यास सुरुवात झालेली आहे. प्रधानमंत्री रब्बी पीक विम्यासाठी या ठिकाणी शेतकरी बांधवांनी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यासाठी शेवटची मुदत ही ज्वारीसाठी तीस नोव्हेंबर आहे. तसेच गहू, हरभरा आणि कांदा या पिकासाठी पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकरी बांधवांनी अर्ज करायचा आहे. आणि त्यानंतर जे उन्हाळी भुईमुग आहे त्यासाठी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकरी बांधवांनी हे आपले रब्बी पीक जे आहे ते पीक विम्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. आणि यासाठी हेक्टरी हरभरा या पिकासाठी तीनशे पन्नास रुपये आहे आणि तसेच गहू या पिकासाठी चारशे पन्नास आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी वेगवेगळं या ठिकाणी पीक विमा भरायचा आहे आणि ते आपल्याला आपल्या जिल्ह्यानुसार जर आपल्याला माहिती पाहिजे असेल तर आपण
यासाठी आपल्याला सर्वात प्रथम P M F B Y गुगलवरती सर्च करायचं आहे. पहिल्याच वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटरला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सीझनमध्ये आपल्याला रब्बी हंगाम घ्यायचा आहे आणि त्यानंतर चालू वर्ष निवडायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर स्कीममध्ये प्रधानमंत्री फसल विमा निवडायचे आहे आणि त्यानंतर आपला जो राज्य आहे तो राज्य आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा आहे आणि त्यानंतर आपला जो जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे आणि क्रॉप म्हणजे पीक आपल्याला कोणतं आहे. हरभरा या पिकासाठी आपल्याला विमा संरक्षित रक्कम किती भरायची आहे यासाठी आपली जी जमीन आहे एरिया आपल्याला त्या ठिकाणी हेक्टरमध्ये एक हेक्टर टाकल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता एका हेक्टरसाठी आपल्याला तीनशे साठ रुपये इतका आपल्याला विमा भरावायचा आहे आणि त्यासाठी शासन छत्तीस हजार रुपये इतका त्या ठिकाणी विमा संरक्षित रक्कम आहे. अशा प्रकारे आपण इतरही पिकासाठी आपल्याला विमा संरक्षित रक्कम किती भरायची आहे याची माहिती आपण या ठिकाणी पाहू शकता.
लवकरात लवकर शेतकरी बांधवांनी आपला रब्बी पिकाचे विमा या ठिकाणी उतरून घ्यावा आणि आपल्या पिकाला संरक्षण द्यावं. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आणि इतर काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. तर मित्रांनो, लवकरच भेटूया एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.